अन्नपूर्णा जयंती हा अन्नपूर्णा मातेच्या उपासनेचा पवित्र दिवस असतो. या दिवशी सुख, समृद्धी आणि ऐश्वर्यवाढीसाठी अन्नपूर्णा मातेची प्रार्थना केली जाते. अन्नपूर्णा देवी अन्नाची देवी मानली जाते आणि असे मानले जाते की ती आपल्या भक्तांना कधीही उपाशी ठेवत नाही. यावर्षी सव्वीस डिसेंबर रोजी अन्नपूर्णा जयंती साजरी होणार आहे. अन्नपूर्णा देवी हे पार्वतीचे रूप मानले जाते. ती अन्नाची देवी असून तिला अन्नदात्री असे सुद्धा म्हणतात. अन्नपूर्णा देवीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढते. पौर्णिमेच्या दिवशी उपवास तुम्ही करू शकता. जसे नवरात्रीत उपवास करतात त्याचप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. आता अन्नपूर्णा देवीचे काय महत्त्व आहे ते आपण पाहूयात. अन्नपूर्णा देवी ही अन्नाची देवी मानली जाते. तिला अन्नदात्री असेही म्हणतात. असे मानले जाते की अन्नपूर्णा माता आपल्या भक्तांना कधीही उपाशी राहू देत नाही. अन्नपूर्णा देवीची उपासना केल्याने घरात सुख आणि समृद्धी त्याचबरोबर संपत्तीत सुद्धा वाढ होते. आता अन्नपूर्णा जयंती कशी साजरी करतात ते आपण पाहूयात. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी लोक घरोघरी अन्नपूर्णा देवीची पूजा करतात आणि तिला नैवेद्य देतात. या दिवशी लोक विशेषतः भात आणि गोड पदार्थ तयार करतात. या दिवशी घरात दिवा लावणे देखील अतिशय शुभ मानले जाते. असे केल्याने घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी लोकांनी अन्नाची नासाडी करू नये आणि गरिबांना अन्नदान करावे. असे केल्याने आई अन्नपूर्णेचा आशीर्वाद देखील आपल्यावर कायम राहतो. अन्नपूर्णा अन्नपूर्णा जयंतीचे फायदे काय आहेत ते आपण पाहूयात. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देव देवीची पूजा केल्याने अनेक फायदे होतात. जसे की घरामध्ये सुख, समृद्धी आणि संपत्तीमध्ये वाढ होते. माता अन्नपूर्णा आपल्या भक्तांना कधीही उपाशी राहू देत नाही. अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने रोगांपासून मुक्तीसुद्धा मिळते. अन्नपूर्णा देवीची उपासना केल्याने मनाला शांती मिळते आणि तणावसुद्धा दूर होतात. अन्नपूर्णा देवीची उपासना केल्याने मनाला शांती मिळते, तणाव दूर होतो, निसंतान दाम्पत्याला संतान प्राप्ती होते. अन्नपूर्णा जयंतीला विशेष पूजा केली जाते. अन्नपूर्णा जयंतीला लोक विशेष पूजा करतात. या पूजेमध्ये सर्वप्रथम स्वयंपाकघर स्वच्छ केले जाते आणि नंतर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडले जाते. यानंतर स्वयंपाकघराच्या पूर्व दिशेला लाल कपडा पसरवून त्यावर नवीन धान्याचा ढीग लावला जातो. या ढिगाऱ्यावर आई अन्नपूर्णा देवीचे चित्र ठेवण्यात येते किंवा मूर्ती ठेवण्यात येते.
यानंतर तांब्याच्या कलशात अशोकाची पाने किंवा नारळ ठेवतात किंवा दोन्हीसुद्धा यामध्ये ठेवतात. सर्वप्रथम कलशामध्ये अशोकाची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवतात. त्यानंतर ज्या चुलीवर किंवा गॅसवर अन्न शिजवले जाते त्याची पूजा केली जाते. यानंतर गाईच्या तुपाचा दिवा लावला जातो. एक धागा घेऊन त्याला सात गाठी आपल्याला बांधायच्या आहेत. तुम्ही जितके उपवास करता तेवढ्याच गाठी याला बांधायच्या आहेत. जर तुम्ही एकच उपवास केला तर एक गाठ किंवा चार उपवास केले तर चार गाठी बांधायच्या आहेत आणि ते अन्नपूर्णा देवीच्या चरणामध्ये आपल्याला अर्पण करायचे आहेत. तुम्ही पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा एक उपवास करू शकता आणि जमत असेल तर तुम्ही सगळे उपवास करू शकता. फक्त आपल्याला एवढीच काळजी घ्यायची आहे की धागा तुम्ही साधा घ्या किंवा कलावा घ्या, त्याला जेवढे उपवास कराल तेवढेच तुम्ही त्याला गाठी बांधायच्या आहेत. तुमच्याकडे जेवढे धान्य आहे तेवढ्या धान्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता किंवा सात वाट्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये सात प्रकारचे धान्य ठेवायचे आहेत आणि ते सुद्धा तुम्ही त्याची पूजा करू शकता त्या दिवशी. आणि या दिवशी आपल्याला संपूर्ण घरामध्ये सुगंधित उदबत्ती लावायची आहे आणि आई अन्नपूर्णाला कुंकाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर लाल फुले अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर गॅसच्या शेगडीवर कुंकू आणि अक्षता आपल्याला ठेवायच्या आहेत, फुले अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आई अन्नपूर्णा देवीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, पण यामध्ये अजिबात सुद्धा मीठ घालू नये. या दिवशी बिना मिठाचाच आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीचा ओम ह्रीम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा जपायचा आहे. मंत्राचा जप केल्यानंतर एखादी व्यक्ती आई अन्नपूर्णाचे ध्यान करते आणि तिची प्रार्थनासुद्धा करते. यामुळे आपल्याला पाहिजे ते अपेक्षित फळ मिळते. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ही अन्नपूर्णा देवीची पूजा करता का, व्रत करता का ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवी नसेल, प्रतिमा नसेल किंवा मूर्ती नसेल तर या शुभ दिवशी नक्की घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा प्रतिमा आणून त्याची पूजा करा, उपवास करा, व्रत करा आणि मंत्रोच्चाराचा उच्चारही करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.